नमस्कार, मी प्रदीप जाधव. तुम्ही पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. बारुळ निम्न माणार प्रकल्पाच्या गेटमधून पाण्याचा विसर्ग, पाणी साठ्यावर परिणाम, अधिकारी व लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची मागणी. तालुका प्रतिनिधी सूर्यकांत वाघमारे, बारुळकर. बारुळ येथील निम्न माणार प्रकल्प पूर्ण क्षमतेने दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस ऑगस्टच्या ढगफुटी सदृश पावसामुळे भरून एक लाख अकरा हजार क्युसेसचा विसर्ग झाला. त्यामुळे मॅनाड नदीने रौद्ररूप धारण करून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. त्यातच स्वयंचलित गोडबोले दोन गेट तुटले असावेत व इतर एकशे चौऱ्याहत्तर स्वयंचलित गोडबोले गेटमधून पाणी विसर्ग होत असल्याची धक्कादायक बाब पुढे आली आहे. याबाबत माहिती अशी की आज धरणातून तीन हजार तीनशे क्युसेस पाण्याचा विसर्ग होत असून एकशे सेहेचाळीस पॉईंट नऊशे एकवीस एम एम क्युसेस क्षमतेने धरण पूर्ण भरलेले असून आतापर्यंत नऊशे चार मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद झाल्याची माहिती शाखा अभियंता कार्तिक वाघ यांनी दिली. दोन हजार पाच मध्ये एकशे शहात्तर गेट चार बाय एक मीटरचे बसवून धरणातील एक मीटर पाणी साठा वाढवला असल्याचा दावा केला जातो. दरवर्षी ना नांदेड पाटबंधारे खात्याच्या यांत्रिकी विभागाकडून ऑइल व ग्रीसिंग केले जाते, परंतु दोन हजार एकवीस पासून रबर शीट बसवलेले नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. स्वयंचलित गेट बसूनही लिकेजमुळे पाणी वाया जात असल्याने दिसून येत आहे. कंधार, बिलोली व नायगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना याचा फटका बसणार आहे. धरणातील पाण्याचा उपयोग हा न योजनेसाठी केला जात असून उदगीर तालुक्यातील पाणी पुरवठा योजना कार्यान्वित आहे. उन्हाळ्यात धरणातील गाळ उपसा केला जात नाही. या सर्व बाबीमुळे पाणी पूर्ण क्षमतेने साठेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या धरणावर सुरक्षा रक्षक कार्यकर्ता असून कालवा निरीक्षक श्री खरात हे उपस्थित होते. धरण व पाण्याचा विसर्ग पाहण्यासाठी अनेक लोक येत आहेत, परंतु या ठिकाणी जाण्यासाठी गेट नाही. या सर्व बाबींची चौकशी करून अधिकारी व लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची गरज असल्याचे शेतकरी बोलत आहेत.